जत जिल्हा सांगली येथे शांताबाई आरळी B M S medical कॉलेजमधील विद्यार्थ्यांनी टी बी हटाओ देश बचाओ रॅली काढली जतमधून. जत जिल्हा सांगली येथील शांताबाई आरळी B M S medical कॉलेजमधील विद्यार्थ्यांनी टी बी हटाओ देश बचाओ ही रॅली जत शहरातून काढली. या रॅलीला जत शहरातून सकाळी सुरुवात झाली. यावेळी विद्यार्थ्यांनी मोठ्या प्रमाणात घोषणा दिल्या. यावेळी जत तालुका वैद्यकीय अधिकारी कार्यालयातील अनेक कर्मचारी यावेळी खास करून उपस्थित होते. विस्तार अधिकारी के एल बारापात्रे, श्री कोळीसाहेब, श्री संगपाळसाहेब, शिंदेसाहेब, शिंदे मॅडम यांच्यासह अनेक मान्यवर यावेळी खास करून उपस्थित होते. चल येतो.
मी शपथ घेतो की योग्य ज्ञान घेऊन मी टीबीची भीती नाहीशी करीन.
मी जागरूक राहीन आणि टीबीशी संबंधित भेदभाव आणि कलंक समाप्त करीन. पूर्ण समर्पण भावनेने मी भारताला टीबी मुक्त बनवण्याच्या या यज्ञामध्ये माझे पूर्ण योगदान देईन. टीबी हारेल देश जिंकेल. टीबी हारेल देश जिंकेल.
होल्ड कर दोन मिनिट.
आणखीन ज्यांना शुगर वगैरे आहे, असे जे काय लोक आहेत त्यांचा आपण सर्वसाधारण
काढल्यानंतर कुठून काढतो? फोडून.
सर्वे करून त्यांच्या ज्या काही तपासण्या होत्या त्या सगळ्या केलेल्या आहेत. पण या एवढ्यावर आपण थांबणार नाही, तरी आपण हे चालूच ठेवणार आहे. कारण कसं आहे तुम्हाला माहित आहे, एक आपण रुग्ण लवकरात शोधून त्याला उपचाराखाली आणणं हे पहिलं सर्वात महत्त्वाचं त्याचं ध्येय आहे.
इकडे कोणाकडे तरी चावी ठेवा.
कारण तुम्हाला माहित आहे, एक जर पॉझिटिव्ह रुग्ण असेल, जर फुफ्फुसाचा क्षयरोग झालेला असेल तर तो वर्षाकाठी जर आपण त्याला उपचार नाही केला तर सर्वसाधारण तो वीस वीस रुग्ण तयार करू शकतो.
गाडी पाहिजे पाणी त्यांची बॉटल पलीकडे लाव.
म्हणून याचं ध्येयच आहे की रुग्ण लवकर शोधणे, त्याला उपचाराखाली आणणे आणि त्याला लवकरात लवकर बरं करणे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.